महाराष्ट्रातल्या याद्यांमध्ये शहाण्णव लाख खोटे मतदार, Raj Thackeray आंचा खळबळजनक आरोप. तर मतदार याद्या स्वच्छ केल्याशिवाय निवडणुका घेऊ देणार नाही, सरकारला इशारा. निवडणूक आयोगांवर आरोप करण्यासाठी Raj Thackeray आंनी लावला मोदींसह राज्यातील सत्ताधारी आमदारांचा व्हिडिओ. पराभव दिसत असल्यामुळे रडीचा डाव, भाजपचा पलटवार. बोगस मतदार याद्यांविरोधात सर्वपक्षीय विरोधक एकवटणार. येत्या एक नोव्हेंबरला मुंबईत विराट मोर्चा काढणार. मुंबईच्या दादर आणि माहीम परिसरामध्ये सव्वा तासांनी विद्युत पुरवठा सुरळीत. ऐन दिवाळीत विद्युत पुरवठा खंडित झाल्यामुळे दुकानदारांना फटका, तर नागरिकांवर घरात मेणबत्ती लावून बसण्याची वेळ. दिवाळीच्या पावन पर्वावर सव्वीस लाख दिव्यांनी अयोध्या नगरी उजळली. हनुमानगढीपासून कनक भवनापर्यंत एक्केचाळीस मंदिरांची भव्य सजावट.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.